भारत हा बहुभाषिक, बहुधार्मिक आणि बहुसांस्कृतिक देश आहे. त्यामुळं स्वातंत्र्यानंतर भारतात भाषावार प्रांतरचना झाली आणि त्या त्या राज्यात त्या त्या मातृभाषेला प्राथमिकता दिली गेली. पण केंद्र सरकारनं जे नवीन शिक्षण धोरण आणलं आहे, या शिक्षण धोरणानुसार आता पहिलीपासून हिंदी भाषा शिकणं सक्तीचं केलं गेलं आहे. या सक्तीला आता विरोध होताना दिसतोय. मनसेनं तर कोणत्याही परिस्थितीत ही सक्ती खपवून घेतली जाणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळं केंद्र सरकार हिंदीची सक्ती करून हिंदी थोपवण्याचा प्रयत्न का करतंय, हा प्रश्न विचारला जातोय. त्यामागची सरकारची भूमिका नेमकी काय आहे? सरकार यातून काय साध्य करू पाहतंय? या हिंदी सक्तीचे महाराष्ट्रावर काय परिणाम होतील? मराठी संस्कृतीवर काय परिणाम होतील? शिक्षण घेणाऱ्या लहान मुलांवर काय परिणाम होतील? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी एखाद्या भाषेची सक्ती करणं हे कितपत योग्य आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यासोबतच सरकारचं हिंदीची सक्ती करण्यामागचं लॉजिकसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हिंदीची अशी सक्ती करणं हे योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. या विषयाला सुरुवात करताना केंद्र सरकारनं नव्या शिक्षण धोरणात हिंदीची सक्ती का केली आहे याबद्दल सरकारचं नेमकं काय म्हणणं आहे ते आधी आपण समजून घेऊ. सरकारच्या म्हणण्यानुसार देशातल्या मोठ्या भूभागात हिंदी ही त्यांची प्रथम भाषा आहे. त्यामुळं देशाचं संपर्क सूत्र म्हणून आपण एकमेकाशी संवाद साधण्याची भाषा म्हणून हिंदी ही भाषा स्वीकारली पाहिजे आणि ती भाषा शिकली पाहिजे. पण संपर्क सूत्र म्हणून जर हिंदी वापरायची असली तर ही संपर्कासाठी व्यवहारातली हिंदी वापरावी लागते आणि तेवढी संवाद साधण्यापुरती हिंदी ही आपल्या सगळ्यांनाच येत असते. समजा जर ती येत नसेल तर पाचवीपासून हिंदी ही अभ्यासक्रमात आहे, मग ती पहिलीपासून अनिवार्य करण्याची काय गरज आहे? म्हणजे पहिलीतल्या मुलांना मातृभाषा म्हणून मराठी शिकवायची. बऱ्याच विदेशी कंपन्या, नोकऱ्या, उच्च शिक्षण यात इंग्रजी म्हणून इंग्रजीसुद्धा शिकवायची आणि संपर्क भाषा म्हणून हिंदी शिकायची सक्ती करायची. पण एकत्रितपणे अशा तीन तीन भाषा शिकणं हे त्या लहान मुलांच्या डोक्यावरचं ओझं आहे. मग गरज नसताना हे ओझं आपण त्या लहान मुलांच्या डोक्यावर कशासाठी देतोय? दुसरी गोष्ट म्हणजे काल एका TV चॅनलवर बोलताना राज्याचे मंत्री संजय शिरसाट म्हणाले की महाराष्ट्रातल्या लोकांना नोकरी आणि व्यवसायासाठी जर हिंदी भाषिक राज्यात जावं लागलं तर त्यांना हिंदी बोलण्यात अडचण होते, त्यामुळं त्यांना त्याचा त्रास होतो, त्यामुळं हिंदी अनिवार्य केली आहे. पण असे किती मराठी लोक हे नोकरी आणि व्यवसायासाठी हिंदी पट्ट्यात जातात तर त्यांची संख्या नगण्य आहे. या उलट उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, राजस्थान असेल किंवा गुजरातसुद्धा असेल, या राज्यांमधली अर्धी लोकसंख्या ही पोट भरायला महाराष्ट्रात पडीक आहे. या राज्यांमधली लाखो लोक महाराष्ट्रात राहतात. मग या राज्यांमधल्या लोकांना कामाच्या शोधात महाराष्ट्रात यावं लागतं, म्हणून त्यांना पहिलीपासून मराठी सक्तीने शिकवणार आहे का सरकार? मग जर कामाला जाणाऱ्यांसाठी त्रास होऊ नये म्हणून भाषा शिकवायची असली तर कोथरूडमधली अर्धी मुलं ही जर्मनीत आणि फ्रान्समध्ये आहेत. मग कोथरूडच्या शाळांमध्ये फ्रेंच आणि जर्मन पहिलीपासून सक्तीची करणार आहेत का तुम्ही? म्हणजे काहीतरी फुटकळ लॉजिक द्यायचं आणि केंद्राची री ओढून मुद्दा पुढे रेटण्याचा प्रयत्न करायचा, असा हा प्रकार आहे. आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की भारतात कोणतीही भाषा ही राष्ट्रभाषा नाही आहे. हे राष्ट्रभाषा नावाचं खूळ फक्त महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतंय, ते साऊथमध्ये नाही आहे. भारताच्या संविधानानुसार 22 भाषांना अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि संविधानानुसार संपर्क भाषा नावाचा असा कोणताच प्रकार अस्तित्वात नाही आहे. आणि संपर्क सूत्र म्हणून जरी हिंदी शिकवायची झाली तर पाचवीपासून ती अभ्यासक्रमात आहेच, त्यामुळे मुलं शिकतातच. ती पहिलीपासून सक्तीने शिकवण्याची काहीच गरज नाही आहे. आणि ज्यांना हिंदी शिकायची ते शाळेच्या व्यतिरिक्त सुद्धा शिकू शकतात. जसं ज्यांना फ्रान्स आणि जर्मनीला जायचं आहे ती लोक फ्रेंच आणि जर्मन शिकून घेतात, तसं लोक हिंदीसुद्धा शिकू शकतील. मग प्रश्न पडतो की गरज नसताना पहिलीपासून हिंदी शिकण्याची सक्ती का केली जाते? हा हिंदी थोपवण्याचा अट्टहास सरकार नेमकं करतंय कशासाठी? तर याच्या मुळाशी संघाची विचारधारा आहे. एक देश, एक भाषा, एक संस्कृती आणि एक धर्म हे सगळं एका छाप्यातल्या गणपतीसारखं एक जिन्सी करण्याचा संघाचा प्रयत्न आहे. सगळ्या राज्यांनी एकसारखं व्हावं ही संघाची फॅन्सी कल्पना आहे. त्यांना या देशातलं भाषिक, सांस्कृतिक आणि धार्मिक वैविध्य हे नको आहे. पण लक्षात ठेवा, या देशातलं वैविध्य हे देशाचं सौंदर्य आहे. भारत हा काही युरोपियन देशासारखा छोटासा देश नाही आहे जिथं एक धर्म, एक भाषा आणि एक धर्म हे सूत्र चालेल. आणि यामागचं संघाचं लॉजिक काय आहे तुम्हाला माहिती आहे? तर धर्म आणि संस्कृती हे वेगवेगळे असल्यावर देशात एकात्मता निर्माण होत नाही असं संघाचं म्हणणं आहे. पण भारतात एवढी विविधता असून सुद्धा भारतात एकता आहे आणि प्रत्येक नागरिकात देशप्रेम आहे. हेच भारताचं जगातलं वेगळेपण आहे. आता काही लोक म्हणतील की भाषेसाठी एवढा बाऊ कशासाठी केला जातोय? तर त्यांना मला सांगायचं आहे की भाषा हे फक्त एकमेकाशी संपर्क साधण्याचं माध्यम नाही आहे, तर भाषा ही संस्कृती निर्माण करत असते, भाषा ही इतिहासाला आकार देत असते. त्यामुळं ज्यावेळी एखादं शासन आपल्यावर एखादी भाषा थोपवत असतं त्यावेळी ते फक्त भाषा थोपवत नसतं, तर ते आपल्यावर एक वेगळी संस्कृती थोपवत असतं आणि या पलीकडे जाऊन ते आपली संस्कृती मारण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळं मराठी संस्कृती मरू नये यासाठी प्रत्येक मराठी माणसानं उभं राहिलं पाहिजे. कारण मराठी ही फक्त भाषा नाही आहे, तर ती शिवरायांची तलवार आहे, ती ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आहे, ती तुकोबांची गाथा आहे आणि ती महात्मा फुलेंचा विद्रोह आहे.
ही एवढी समृद्ध परंपरा जिवंत ठेवण्यासाठी हे हिंदीचं आक्रमण आपण रोखलं पाहिजे आणि आपली भाषा वाचवण्यासाठी, आपली अस्मिता टिकवण्यासाठी सगळे मतभेद विसरून आणि राजकीय वेगळेपणा विसरून मराठी माणूस एकत्र येईल अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हा सगळ्यांना एकत्र येण्याचं आवाहन करतो आणि थांबतो. पण थांबण्यापूर्वी ही हिंदीची सक्ती योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.